त्यांचे डबे, त्यांच्या शाळेचे दप्तर, वाहनं, त्यांचे आई वडील त्यांना निरोप देताना आणि तो आता बसवर कब्जा मिळवणार आहे. आणि या अतिरेक्यांनी स्कूल बसवर ताबा मिळवलेला आहे. मुलांची किलबिल, त्यांचं ओरडणे, त्यांच्यावर ओढवलेल्या संकटाचा सामना ते कसं करणार आहेत. यानंतर control रूमला बातमी मिळते.
Police control room, police control room का
नमस्कार, पोलीस कंट्रोल रूम जळगाव बोलतोय, बोला.
साहेब? Hello hello hello, police control room, police control room का
नमस्कार, पोलीस कंट्रोल रूम जळगाव बोलतोय, बोला.
साहेब? साहेब, मी इंग्लिश स्कूलचा मुख्याध्यापक बोलतोय साहेब. अहो साहेब, आमच्या शाळेची स्कूल बस शाळा सुटल्यावर विद्यार्थ्यांना जळगावी घरी सोडायला निघाली असता साहेब, साकेगाव पुलाजवळ रस्त्यात पाच सहा सशस्त्र अतिरेक्यांनी अडवली आणि आणि हायजॅक करून घेऊन गेले साहेब. अहो साहेब, बसमध्ये तीस पस्तीस लहान मोठे विद्यार्थी येतो शाळेचे. ड्रायव्हरनं फोन
एस पी सरांचा ताकपट मिळालेला आहे. त्याप्रमाणे आता आमची झलक क्यू आर टी
आपण बघतो आहोत. पोलीस विभाग सज्ज आहे.
त्यांच्या समोरूनच शालेय विद्यार्थ्यांची हायजॅक केलेली बस जळगावच्या दिशेनं सुसाट वेगानं निघून गेली. बसमधून विद्यार्थ्यांचा मोठमोठ्याने रडण्याचा आवाज येत.
खलरक्षणाय खलनिग्रहणाय सदैव सज्ज पोलीस विभाग, सदैव दक्ष असलेला.
बनावटी अपघात दर्शवून हायजॅक झालेल्या बससाठी त्यांनी हा का जमी कावा रचलेला आहे. अतिरेक्यांची दिशाभूल करून त्यांच्यावर आता कुठल्या पद्धतीने कारवाई होते ते बघूया आपण प्रत्यक्ष. आणि क्यू आर टीच्या जवानांनी ठरल्याप्रमाणे टाळ्या वाजून सर्व क्यू आर टीच्या जवानांचा हौसला वाढवायचा आपल्याला.
विद्यार्थ्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी म्हणून हे सगळं दल कार्य करत आहे. हे प्रात्यक्षिक आपल्या सगळ्यांच्या समोर मुद्दाम सादरीकरण.